नमस्कार, Sara creation चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हिंदू शास्त्रात बुधवारचा दिवस हा भगवान गणेशाला समर्पित असतो. त्यामुळे बुधवारच्या दिवशी भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा केली जाते. या दिवशी त्यांची पूजा केल्याने भक्तांची संकट दूर होतात आणि त्यांच्या आयुष्यात आनंद येतो. गणपती बाप्पा सर्व देवांमध्ये सर्वप्रथम पूजनीय आहेत. हेच कारण आहे की कुठल्याही पूजेपूर्वी गणेशांची पूजा केली जाते. गणेशाची पूजा केल्याने बिघडलेले कामही बनतात. तसेच आज आपण पाहणार आहोत की गणेश चतुर्थी दिवशी किंवा संकष्ट चतुर्थी दिवशी कोणते उपाय करायला पाहिजेत. गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी हे काही जे उपाय आहेत ते तुम्ही करू शकता व तुमचे बिघडलेले कामं, जे काही अडचणी आहेत त्या दूर करू शकता. चला तर ते उपाय कोणते आहेत ते पाहूयात. ते पाहण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर पाहूयात. श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. मोदक भगवान गणेशाला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे बुधवारच्या दिवशी किंवा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला मोदकाचाच नैवेद्य नक्की दाखवावा. याने सुद्धा गणेश बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात. तसेच दुसरा उपाय असा आहे, गणपती बाप्पाला लाल जास्वंदीचे फूल पण समर्पित करावे. गणपती बाप्पाला जास्वंदीचे फूल सुद्धा खूप प्रिय आहे. जर जास्वंदीचं फूल अवेलेबल नसेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं फूल चढवू शकता. फक्त या गोष्टीची काळजी घ्यायची की भगवान गणेशाच्या पूजेत तुळशीच्या पानांचा वापर केला जाऊ नये. तसेच गणपती बाप्पांना लाल सेंदूरसुद्धा अतिशय प्रिय आहे. भगवान गणेशाच्या पाण्याने अभिषेक केल्यानंतर त्यांना लाल सिंदूर समर्पित करा. त्यानंतर स्वतःच्या कपाळाला लाल सिंदूरने टिळा करा. हे तुम्ही दररोज करू शकता. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्ती होईल. शास्त्रानुसार गणेश बाप्पांना शमी हा एकमात्र अशी वनस्पती आहे ज्याची पूजा केल्याने श्री गणेश आणि शनिदेव दोघेही प्रसन्न होतात. अशी मान्यता आहे की भगवान श्रीरामाने रावणावर विजय मिळवण्यासाठी शमीची पूजा केली होती. शमी हे गणेशाला अत्यंत प्रिय आहे. शमीची काही पानं नियमितपणे गणेशाला समर्पित करा. असं केल्याने घरात सुख समृद्धी वाढते. तसेच अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असल्यास चतुर्थीला नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळावा. मनात आपली मनोकामना व्यक्त करत नारळ गणपतीच्या चरणावरती अर्पित करावे. असे केल्याने सर्व समस्या नाहीशा होतील. धन्यवाद. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.